महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी विमुक्त जाती व भटक्या जमाती विभागाच्या अध्यक्ष ॲडव्होकेट पल्लवी रेणके यांनी सोलापूर शहरातील विमुक्त जाती भटक्या जमातीचे तळमळीने काम करणारा युवक युवराज जाधव यांच्यावर विश्वास ठेवून व्हीजेएनटी विभागाच्या पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. काँग्रेस पक्षाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी प्रामुख्याने ही निवड करण्यात आली आहे. या निवडीचे पत्र 11 मार्च 2024 रोजी काँग्रेस भवन सोलापूर येथे सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, महाराष्ट्र प्रदेश जनरल सेक्रेटरी सुभाष चव्हाण, माजी महापौर अलका राठोड, व्हीजेएनटी प्रदेश संघटक मल्लेश सूर्यवंशी, व्हीजेएनटी जिल्हाध्यक्ष लक्ष्मण भोसले, व्हीजेएनटी प्रदेश महासचिव मोतीराम चव्हाण, व्हीजेएनटी प्रदेश सचिव भीमराव बंडगर, व्हीजेएनटी शहराध्यक्ष भारत जाधव, व्हीजेएनटी महिला अध्यक्ष अंजली मंगोडेकर, महिला शहराध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, महिला अध्यक्ष हेमा चिंचोळकर, रमेश जाधव, बालाजी जाधव, राजेंद्र शिरकुल, पप्पू गारे, समीर विजापुरे, श्रीकांत पवार, अशोक मदगुंडी, नाना पवार, अशोक पवार, आनंद गायकवाड, डेरेवाले विवेक जाधव, अंबादास जाधव, ज्ञानेश्वर जाधव आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.